यशया संदेष्ट्याच्या पुस्तकातून घेतलेले वाचन. परमेश्वर आहाजास आणखी म्हणाला, तुझा देव परमेश्वर याच्या जवळ तू आपणासाठी चिन्ह माग, ते खाली अधोलोकात असो किंवा वर ऊर्ध्व लोकात असो. आहाज म्हणाला, मी मागणार नाही, मी परमेश्वराची परीक्षा पाहणार नाही. तेव्हा तो म्हणाला, हे दाविदाच्या घराण्या, मी सांगतो ते ऐक. तुम्ही मनुष्यांस कंटाळा आणता हे थोडे झाले म्हणून माझ्या देवासही कंटाळविता काय? यास्तव प्रभू स्वतः तुम्हांस चिन्ह देत आहे. पहा, कुमारी गर्भवती होऊन पुत्र प्रसवेल आणि त्याचे नाव इमॅन्युएल, आमच्या सह देव असे ठेवील. प्रभूचा शब्द. देवाला धन्यवाद. पौलचे रोमकरांस पत्र यातून घेतलेले वाचन. पवित्र जन होण्याकरिता बोलावलेले रोम शहरातील देवाचे प्रियजन या सर्वांना प्रेषित होण्याकरिता बोलावण्यात आलेला, देवाच्या शुभवार्तेकरिता वेगळा केलेला ख्रिस्त येशूचा दास पौल ह्याच्याकडून ह्या शुभवार्तेविषयी देवाने पवित्र शास्त्रात आपल्या संदेष्ट्याच्या द्वारे पूर्वीच वचन दिले होते. ही शुभवार्ता त्याचा पुत्र येशू आपला प्रभू ह्याच्या विषयी आहे. तो देहदृष्टिया दावीद वंशात जन्मला आणि पवित्रतेच्या आत्म्याच्या दृष्टीने तो मृताच्या पुनरुत्थानाद्वारे पराक्रमाने देवाचा पुत्र निश्चित ठरला. त्याच्याद्वारे आम्हांस कृपा आणि प्रेषितपद मिळाली.
अशासाठी की त्याच्या नावाकरिता सर्व राष्ट्रांमध्ये विश्वासाने आज्ञापालन व्हावे. त्यांच्यापैकी तुम्हीही येशू ख्रिस्ताचे होण्यासाठी बोलावलेले आहात. त्या तुम्हांस देव जो आपला पिता आणि प्रभू येशू ख्रिस्त यांच्यापासून कृपा व शांती असो. प्रभूचा शब्द. देवाला धन्यवाद. मथय लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशू ख्रिस्ताच्या जन्माची घटना अशी घडली. त्याची आई मरिया हिचा योसेफाशी वाडनिश्चय झालेला होता, पण त्यांचे लग्न होण्यापूर्वीच पवित्र आत्म्याच्या योगे ती गर्भवती असल्याचे दिसून आले. तिचा भावी पती योसेफ सज्जन होता. मरियेची अब्रू चव्हाट्यावर मांडायची त्याची इच्छा नव्हती, म्हणून त्याने आपला वाड निश्चय गुपचूप मोडून टाकण्याचा बेत केला. हा बेत त्याच्या मनात घोळत असतानाच प्रभूच्या दूताने त्याला स्वप्नात दर्शन दिले आणि तो म्हणाला, दाविदाच्या वंशजा योसेफा, आपली बायको म्हणून मरियेचा स्वीकार करायला भिवू नकोस, कारण तिच्या पोटी पवित्र आत्म्याच्या योगानेच गर्भ राहिला आहे. तिला मुलगा होईल, तू त्याचे नाव येशू असे ठेव, कारण तो आपल्या लोकांना पापांपासून मुक्त करणार आहे. या घटना घडण्याचे कारण म्हणजे प्रभूने आपल्या संदेष्ट्यामार्फत वदवले होते, कुमारी गर्भवती होईल, तिला मुलगा होईल, त्याला इमॅन्युएल म्हणजे आमच्या सहदेव असे नाव पडेल. मग योसेफ जागा झाला. प्रभूच्या दूताच्या आदेशाप्रमाणे त्याने मरियेशी लग्न केले. प्रभूचे शुभ वर्तमान. हे प्रभू येशू ख्रिस्ता, तुझी स्तुती असो.